नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो शिरंबेच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणते कोणते बैल आले ते आपण भाग एकच्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून नवी नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, जिंतीकरांचा सर्जा पण दाखल झाला बघा या शिरंबेच्या पारंपरिक मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, काय म्हणताय आज नियोजन कसं असणार आहे काय?
नमस्कार. नियोजन आता आम्ही आमचे जोडीदारच आहेत, त्यांच्या पायऱ्याचा बैल आहे.
बरं बरं, कुठल्या गावचं?
कमी कमी रुपयाचा बैल आहे आपल्याला.
बरं बरं, म्हणजे याच गावचं बैल आहे.
याच गावचा.
बरं बरं, ह्याची कुठली मैदान झाली दोन हजार पंचवीसला चालूला?
वाळव्याचं झाले, या पेटनाक्या झाले आणि व्यापूरला झाले.
कोणत्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदी पळतोय आणि डावीला स्पीड चांगला आहे.
हम्म,
डावीला पब्लिकला येऊ द्या, कुठे येऊ द्या, फुल स्पीड पळतो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भारत पण आला मित्रांनो या शिरंबेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, भाऊ ड्रायव्हर भेटलेले आहेत आणि पप्पू दादा भेटलेले आहेत. नमस्कार, काय म्हणताय आज काय बैल घेऊन आलात का कसं काय?
नमस्कार. हो, बैल एक आणलाय, नियोजन केले पप्पूच्याच बैलाच केले,
हां, बरं बरं, कोणत्या गाडीवर बसणार?
महबूबच्याच आहे.
मेहबूब आणलाय आज.
हो.
मेहबूब चांगलं नाव करतोय आजकाल. हा हा हा,
नाही, बैल पळतोय, ड्रायव्हर आहेत, अक्कू ड्रायव्हर आहे, बाळू आहे, बारीक आहे, त्यामुळं काय देवराष्ट्र याचा.
बर. लका एवढी टॉपचे नियोजन करते असल्या मग काय टेन्शनलेस काम आहे.
नाही, टॉपचं नियोजन करता की बाळू, त्यामुळं काय नाही.
हा, काय बघतं म्हणजे समोरचा बैल पैरे वगैरे बघतं ना भाऊ ड्रायव्हर म्हणजे कसं?
पैर करताना काय लय बैल टॉपचाच पाहिजे असं काय नाही, काय बैल अंधारात पण आहे ज्यांच्यात गाड्या मारायचं मग काय फक्त पैऱ्या तसला बैल एखादा काढायचा आणि करायचं नियोजन मारते त्या गाड्या.
हा, म्हणजे तसं काढलं तर मनाला पण समाधान वाटतं की बाबा तो बैल उजेडात आला.
हो, मनाला पण. आणि कसं होतं, तुम्ही मोठ्या ह्या पाच दहा बैलात पळाला आणि तुमच्या गाडीनं अगदी एक नंबर केला तर तुमच्या बैलाला कोणी विचारत नाही, म्हणणार की त्यानं गाडी ओढून लावली आहे.
हा,
तुमचा किती पण पळतो तुमच्या बैलाला व्हॅल्यू राहत नाही. त्यापेक्षा मापातला बैल घेऊन शिनी ह्या वरच्या गाड्या मारल्या तर आपलं पण नाव.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, खडकीकरांचा सोन्या पण आलाय बघा या शिरंबे कोरेगाव मैदानामध्ये.
चला.
कर भाऊ, काय म्हणताय आज सोन्याला घेऊन आलात, कसं नियोजन असणार, पायरा वगैरे काय?
नमस्कार. सोन्याला घेऊन आलो. पायरा मदन आप्पा रेठरेकरांचा बैल.
त्यांचं कोणतं बैल नाव काय ते?
मदन.
बरं बरं, पहिल्यांदाच नियोजन झाले का कसं काय?
हो, पहिल्यांदाच गाडी पळणार
बरं, आपण मुलाखत घेतलेली सोनीराला.
सोनेरीला.
आज पहिल्यांदाच ही जोडी पळवायचा निर्णय घेतलाय का काय?
हो, आज पहिल्यांदाच पळ पळवणार आहे.
बरं बरं, आपल्या सोन्याची महत्वाची मैदान कुठली झाली पंचवीसला, दोन हजार पंचवीसला?
महत्वाचे मैदान आमचं झालं कुळक जाय तर आम्ही दोन नंबर केला.
बर
इकडं गोजूबाबीत आम्ही तीन नंबर केला.
बर बर, तरी प्युअर खिलार बैल आहे मित्रांनो. बैलाचा टाप बघा कसा आहे, प्युअर खिलार प्युअर.
आणि पहिलवानागत जपलाय तुम्ही.
हो, पहिलवान आहे. दादांनी नियोजन केलं, मुंबईचे दादा आहेत.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल मित्रांनो, वाटाळा निंबाळकरचा शाहीर पण आलाय बघा या शिरंबेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, पाचुंदरीचा शंभू पण आलाय बघा या शिरंबेच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, अं, काय म्हणताय आज अं, कुणासोबत पळणार आहे, कसं काय नियोजन?
भावाने केलंय मुंबईच्या.
बर बर. हे जी आत्ता चालू सीझनला कुठं मैदान झाली काय?
मायणी झालं होतं मोराळे मायणी.
हम्म.
झाले माझा गट वगैरे पास असते प्रत्येक मैदानात.
गट पास करतोय झाली.
प्रत्येक मैदानात.
आणि कोणत्या खांदी पोहतो हा?
दोन्ही खांदे बोलतो.
दोन्ही खांदी पोहतो. अरे वा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पाचुंदरीचा गुरु पण आलाय बघा या शिरंबेच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज अं, पायरा वगैरे कसं काय?
पहिला शारदा हॉटेल पुणेकरांच्या बाहुल्यासोबत आहे.
बाहुले आणि गुरुची जोडी पळणार आहे मित्रांनो आज. पहिल्यांदाच पळणार आहे का?
पहिल्यांदा.
बरं बरं, एवढ्या लांबचा पायरा,
तर.
मैत्री संबंध. बरं चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा आणि जबरदस्त पळ असणारा असा स्वराज आठशे पंचावन्न पण दाखल झाला बघा या शिरंबेच्या मैदानामध्ये. परवा जे मुंडेचं मैदान झालं त्या मुंडेच्या मैदानात फायनलचा गुलाल घेतलाय स्वराजने आणि पळशी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी.